नमस्कार मित्रांनो, तुम्ही प्रत्येकाने प्रत्येकाने ही गोष्ट नक्कीच लक्षात ठेवावी, कारण प्रत्येकाच्या आयुष्यात ही उपयोगी पडणारी गोष्ट आहे. पुरुषांनी या गोष्टीकडे बारकाईने लक्ष द्यावं, कारण ह्या जीवन उपयोगी गोष्टी असतात आणि आयुष्यात हे तीन सिक्रेट्स तुम्ही सोबत घेऊन चाललं तर तुमच्या आयुष्यात नक्कीच बदल घडून येतात. तर चला मित्रांनो, जाणून घेऊया अशा कोणत्या आहेत त्या गोष्टी ज्या आपण आयुष्य जगताना किंवा जीवन जगताना लक्षात ठेवल्या पाहिजेत. तर चला जाणून घेऊया. नंबर एक, कोणी कितीही जवळचा खास व्यक्ती का असेना, पण तुमच्या मनातील काही सिक्रेट्स त्यांना सांगू नका. कारण मित्रांनो, कोणालाही आवडत नाही की व्यक्ती त्यांच्यापेक्षा जास्त चांगल्या पदावरती किंवा त्यांच्यापेक्षा उच्च काहीतरी हा मिळवतोय, तर हे काही लोकांना नाही पसंत पडत. त्याच्यामुळे तुमच्या सिक्रेट्स कोणाला सांगू नका. नंबर दोन, कोणी कितीही जवळचा कितीही खास असू द्या, पण तुम्ही त्याच्यावरती डोळे बंद करून विश्वास ठेवू नका. कारण तो व्यक्ती जेव्हा तुमच्या पाठीत खंजीर खुपसतो तेव्हा सगळ्यात जास्त दुःख तुम्हाला होतं, कारण तुम्ही त्या व्यक्तीवरती डोळे बंद करून विश्वास ठेवलेला असतो. म्हणून मित्रांनो, असं करू नका. नंबर तीन, मित्रांनो, त्या व्यक्तीपासून कायम दूर राहा ज्याला तुमच्या असण्याने किंवा नसण्याने काहीही फरक पडत नाही. कारण तुमची किंमत तिथेच असते जिथं तुम्ही आज तुमच्या असण्याने त्याची तुमची व्हॅल्यू वाढत असेल तर नक्कीच तुम्हाला इज्जत मिळते. पण मित्रांनो, तुमच्या असण्याने किंवा नसण्याने त्या व्यक्तीवर काही तीळ मात्र फरक पडत नसेल तर नक्कीच तिथून लांब व्हा. कारण स्वतःहून स्वतःहून त्यांनी लांब करण्यापेक्षा स्वतःहून लांब झालेलं कधीही चांगलं. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.